नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm आणि आपला पक्षी आज बांबोऱ्याला चालला आहे मित्रांनो. तर पाहू शकता खाली आणि वर असं डबल पार्टिशन करून आपला पक्षी बांबोऱ्याला जात आहे. जवळजवळ चारशे पक्षी जातोय आता आणि आपण साडेतीनशे मादी आणि पन्नास नर चालवला आहे त्यांनी मित्रांनो. तर मादी ही सहाशे साडेसहाशे ग्रॅमची आपण दीडशे रुपये नगाने दिली आणि नर हा दोनशे रुपये नगाने दिला. नर पाऊण किलोचा आहे मित्रांनो. तर आता चालू आहे काम, तुम्ही पाहू शकता. त्यांना खरं तर मी कॅरेटच आणायला सांगितले होते, पण त्यांनी कॅरेट कुठं त्यांना सोय झाली नाही कॅरेटची, त्याच्यामुळं डायरेक्ट पिकअपच आणलं आहे त्यांनी. आणि खाली काय बसत्याल दोन दोनशे दोनशे आणि वरच्या टप्प्यात काहीशे दोनशे बसत्याल आणि त्याच्यावर वर पत्रा टाकायचा आहे मित्रांनो आपल्याला. आणि पत्रा टाकून मग त्याच्यावर कोंबड्या ठेवायच्यात. तर बांबोरा आपल्यापासून पस्तीस किलोमीटर आहे. बांबोरा तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. बांबोरा म्हणजे अष्टविनायकापैकी जे सिद्धटेकचा जे गणपती सिद्धिविनायक, तर त्याच्या शेजारी बांबोरा आहे मित्रांनो, दोन तीन किलोमीटर सिद्धटेक शेजारी. तर तिथंच माल चालला आहे आपला आणि एकदम खात्रीशीर माल आहे मित्रांनो. तर चालली बांधा बांधी चालल्यानंतर आता आपला माल त्याच्यात टाकायचा आहे आणि आता माल भरायला सुरुवात झाली मित्रांनो. पाहू शकता तुम्ही आतमधून कार्तिक आणि त्याची मम्मी माल धरून देत आहेत आणि स्वतः ग्राहक त्यांच्याजवळ माल दिल्यानंतर ते ते पिकअपमध्ये नेऊन टाकतायत. दहा दहाचे बंच, त्यांचे पाय बांधलेले नाही, सुट्टेच आहेत. तर धन्यवाद मित्रांनो.